नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एका पाठोपाठ एक अत्यंत दुःखद बातम्या समोर येत असून अशातच एका दिग्गज कलाकाराने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला तर जाणून घेऊयात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टायटॅनिक चित्रपट माहीत नाही असा एकही माणूस आढळणार नाही. याच सिनेमात कॅप्टन एडवर्ड जॉन स्मिथ ही भूमिका साकारणारे प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते बर्नार्ड हिल यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. वयाच्या 79व्या वर्षी बर्नार्ड यांनी अखेरचा श्वास घेतलाय. ही दुःखद बातमी बर्नार्ड हिल यांची को स्टार बार्बरा डिक्सन यांनी सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. बर्नार्ड यांच्या निधनामुळे त्यांचे चाहते सर्वत्र हळहळ व्यक्त करत आहे. बार्बरा डिक्सन आणि बर्नार्ड हिल यांनी जॉन पॉल, जॉर्ज, रिंगो आणि बर्ट या संगीतमय चित्रपटात एकत्र काम केले होते. विली रसेल दिग्दर्शित हा चित्रपट द बीटल्सच्या कथेवर आधारित आहे. हा चित्रपट 1974 मध्ये प्रदर्शित झाला होता. टायटॅनिक आणि The Lord of the Rings The Two Towers अशा गाजलेल्या सिनेमांमध्ये बर्नार्ड हिल यांनी काम केलं. याशिवाय त्यांनी अनेक चित्रपटात देखील उत्कृष्ट व्यक्तिरेखा साकारलेल्या होत्या. त्यांच्या अशा अचानक निधनाने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे बर्नार्ड हिल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.